पुण्यामध्ये आता गाड्यांच्या तोडफोडीचं सत्र हे सुरूच आहे. पुण्यामध्ये मध्यवर्ती भागातील कसबा पेठेत गाड्यांची तोडफोड झाली आहे. पुण्यामध्ये गाड्यांच्या तोडफोडीचं सत्र हे पाहायलाच मिळतंय. मध्यवर्ती भागातील कसबा पेठेमध्ये गाड्यांची तोडफोड झाली आहे. दहशतवाद माजवण्यासाठी मागील काही दिवसांपासून गाड्यांची तोडफोड केली जाते. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, पुण्यामध्ये आपण पाहतोय गाड्यांची तोडफोड करण्याचे सत्र हे सुरूच आहे. सीसीटीव्ही मध्ये आता संपूर्ण घटना ही समोर येते. पुणे पोलिसांकडून काय कारवाई करण्यात येते?
अगदी बरोबर आहे. खरं तर पुणे पोलिसांकडून नेमकी काय कारवाई केली जाणार हे पाहणं महत्वाचं आहे, कारण का मागील काही दिवसांपासून सातत्याने अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या घडतायत. आपण आता त्या स्पॉटवर आहोत ज्या ठिकाणी मध्यरात्री ही संपूर्ण घटना घडली. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या सगळ्या गाड्या लागलेल्या असतात आणि याच ठिकाणी या गाड्यांची तोडफोड झालेली आहे. मागील काही दिवसांपासून सातत्याने शहरातील विविध भागांमध्ये दहशत पसरवण्यासाठी काही गुंडांकडून किंवा इतर काही समाजकंटकांकडून अशा प्रकारच्या गाड्यांची तोडफोड केली जाते आणि यासाठी हत्यारं देखील वापरलेली मागील काही दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळतात. परंतु अशा घटना घडल्यानंतर पोलीस मात्र नेमकी कारवाई करतात का की कायम बघायची भूमिका घेतात, आता हे पाहणं महत्वाचं आहे. कारण का अगदी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या समोर हे सगळं घडलेलं पाहायला मिळतंय. सीसीटीव्ही फुटेज देखील या ठिकाणी सुरू असल्याची माहिती मिळते. काही वेळापूर्वी पोलिसांनी या ठिकाणी येऊन या सगळ्याची खातरजमा देखील केलेली आहे. पुणे पोलीस याबाबतचा गुन्हा देखील नोंद काही वेळामध्ये करतील. परंतु मागील काही दिवसांपासून ज्या घटना पुणे शहराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सातत्याने अशा प्रकारच्या घटना घडत आहेत आणि त्यामुळे दहशत माजवणाऱ्यांना वाव मिळतोय आणि या सगळ्यांवरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारचं मत पुणेकर नागरिकांकडून आणि या सगळ्या गाडी मालकांकडून व्यक्त केलं जात असतानाच पुणे पोलिसांकडून मोठी अपेक्षा जी आहे ते पुणेकर नागरिकांना आहे. कारण का मध्यवर्ती भाग आहे, अगदी शनिवारवाड्याच्या दोनशे मीटर अंतरावरती ही सगळी घटना घडलेली आहे. इथून मागच्या घटना ज्या घडलेल्या होत्या त्या काही वस्ती भागामध्ये, झोपडपट्टी भागामध्ये त्या ठिकाणी घडल्या होत्या, परंतु अगदी शनिवारवाड्यापासून दोनशे मीटर अंतरावरती ही संपूर्ण घटना घडल्यामुळे खळबळ उडालेली पाहायला मिळते. त्यामुळे पुणे पोलीस या सगळ्यांवरती लक्ष देऊन कठोरात कठोर कारवाई करतायत का आगामी काळामध्ये हे पाहणं महत्वाचं आहे.
रोहन, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.